सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरहरी, हे नाथ नारायण वासुदेव. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. प्रेम सुद्धा आपल्याला शिकायचंय आणि प्रेम शिकत असताना तर प्रेम कसं करायचं आणि आपल्यावर कसं करून घ्यायचं हे सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. आणि याची जाणीव सुद्धा अध्यात्म करून देतं. अध्यात्म इतकं गहन आहे आणि त्याच्यामध्ये इतके काही विषय आहेत, हे सगळं तुमच्याकरता आहे. म्हणजे प्रकृतीने तुमच्या अगोदर प्रत्येक गोष्ट घडवली आहे, देवाने ती घडवून तुम्हाला साकार दाखवली आहे. म्हणजे जे म्हणतो ना आपण प्रॅक्टिकल काय ते बोला, तर प्रॅक्टिकल प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे. आणि प्रेम कसं करायचं, प्रेम म्हणल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक छबी निर्माण होते आणि छबी निर्माण होते ती राधेची निर्माण होते की राधा म्हणजे प्रेम. आणि राधाने केलेलं प्रेम म्हणजे खरोखरी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकरता आयुष्यामध्ये अलौकिक गोष्ट. राधा एक दिवस कृष्णाला विचारते की कृष्णा सांग, तुला माझ्यामध्ये असं काय दिसलं किंवा माझ्यामध्ये तू असं काय बघितलंस? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा फक्त राधेकडे बघत बसले आणि काय दिसलं किंवा काय पाहिलं या गोष्टी सांगायलाच उरल्या नाही. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने राधेला विचारलं की राधे, प्रत्येक जण माझ्याकडे प्रार्थना करतो की तुझं विश्वरूप दर्शन मला घडव, तुझं विश्वरूप दर्शन मला घडव. त्या विश्वरूप दर्शनाची सगळ्या महंतांना, सगळ्या ऋषींना, महर्षींना, सगळ्यांना तहान लागलेली असते. देव देवादिक सुद्धा म्हणतात की एकदा देवा ते विराट रूप तुमचं दाखवा, देवा ते विराट रूप एकदा बघू द्या. अरे माझा एखादा भक्त ज्याला मी ज्या वेळेला प्रसन्न होतो त्याच्या वेळेला तो म्हणतो देवा सपनात का होईना एकदा तुमचं विराट रूप मला दाखवा. तुला राधे कधी असं वाटत नाही का की माझं विराट रूप बघावं? त्याच्यात राधा हसली आणि म्हणली की त्या विराट रूपाचा सगळ्यांना मोह असेल, ते विराट रूप प्रत्येकाला बघावंसही वाटत असेल, परंतु त्या विराट रूपाच्या व्यतिरिक्त सुद्धा एक कृष्ण आहे, जो कृष्ण फक्त माझ्या एकटीकडे आहे, जो दुसरा कुणाकडे नाही. प्रेम असं असतं की त्या प्रेमामध्ये त्या व्यक्तीची एक छबी, एक अलंकार आणि त्या व्यक्तीचं एक व्यक्तित्व, एक त्या व्यक्तीचं अस्तित्व तुमच्याकडे अशा प्रकारचं असतं ना की बस रे बस, की त्याच्याशिवाय जगामध्ये ते दुसरं कुणाकडेही नाही. म्हणजे असं कुणाचं आपल्याकडे असणं किंवा आपलं कुणाकडे असणं म्हणजे त्या व्यक्तीवर आपलं प्रेम असणं किंवा त्या व्यक्तीवरचं आपल्यावरती प्रेम असणं. आणि मग त्या प्रेमामध्ये पुढे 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 ज्या वेळेला जातो, कृष्णाच्या जीवनामध्ये अनेक असे प्रसंग आले. प्रेम कधीही तुम्हाला बंधनामध्ये ठेवत नाही आणि प्रेम जे बंधन घालतं तुम्हाला ते तुमचं या जन्मामध्ये कोणी सोडू शकत नाही. कुठलीही मोठी वासना आली तर ती वासना तोडू शकत नाही. कुठलीही मोठी उत्कट इच्छा, कुठलाही उत्कट संकल्प, कुठलाही उत्कट अहंकार सुद्धा तुमच्या प्रेमाला आडवा जाऊ शकत नाही. प्रेम प्रेम असतं.
आणि राधा कृष्णाच्या जीवनामध्ये अनेक असे प्रसंग आहेत ज्या प्रसंगामधनं प्रेम व्यतीत होतं. परंतु त्यातला एक वेगळा जर तुम्हाला किस्सा सांगायचा झाला, वेगळा एक त्याच्यामधला तुम्हाला भाग सांगायचा झाला तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आता उद्या कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये जाणार आहेत आणि कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये उभे राहणार आहेत. अठरा दिवस युद्ध चालणार आहे आणि या युद्धामध्ये कुणाकुणाच्या आहुती दिल्या जाणार आहेत, कोण कोण याच्यामध्ये मृत्युमुखी पडणार आहे, ते सगळ्याचं देवाला सुद्धा दुःख आहे, कारण तो मानवी स्वरूपामध्ये जन्माला आलाय. प्रत्येकाची देहारी नाती आहेत, तो तिथे कुणाचा तरी मामा आहे आणि त्या अभिमन्यू ज्या वेळेला त्याचा भाचा मरणार आहे तो त्याला डोळ्या देखत बघायचा आहे म्हणजे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे कृष्ण व्यथित झालेले आहेत की आता हे सगळं कुरुक्षेत्र करायचं आहे आणि खरोखर मी शपथ घेतली आहे की मी शस्त्र उचलणार नाही. आणि त्या दिवशी रात्री देव राधेकडे आले आणि राधेकडे आले, राधेकडे आल्यानंतर राधेच्या मांडीवरती निवांत डोकं ठेवलंय आणि राधेच्या डोळ्यात डोळे घालून फक्त बघतायत आणि बघत असताना सुद्धा वस्तुस्थ परिस्थितीमध्ये तिथे आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त कुरुक्षेत्रामध्येच आहेत, मनाने कुरुक्षेत्रामध्येच आहेत. आणि त्याच्या वेळेला राधेकडे बघतात, राधेकडे बघतात आणि राधेकडे बघून हसतात आणि म्हणते की राधे काय म्हणून तुला सांगू, काय म्हणून तुला सांगू, कुठल्या मी विचारामध्ये आहे. राधे म्हणले सांगायला कशाला पाहिजे, मला माहिती आहे ना कुठल्या विचारामध्ये तुम्ही आहात. तुम्ही कुरुक्षेत्रामध्ये आहात, तुम्ही पोहोचलेला आहात, लोकांकरता युद्ध उद्या तात्विक चालू होणार आहे, तुमच्याकरता युद्ध सुरू झालेलं आहे, संग्राम तुमच्याकरता सुरू झालेला आहे आणि त्या संग्रामामध्ये होणारी पडझड प्रत्येक तुम्ही बघताय आणि तुमच्या डोळ्यामध्ये मला दिसते म्हणजे. अशा स्वरूपामध्ये असताना तुला काय वाटतं, तुला काय सांगावंसं वाटतं? त्यावेळेला ती म्हणली की देवा मला माहिती आहे तुम्ही काय विचार करताय, तुमच्या मनामध्ये काय चिंता आहे. कृष्णाच्या मनामध्ये चिंता असावी, कृष्णाच्या मनामध्ये काळजी असावी. राधेला म्हणतात की काय चिंता माझ्या मनात आहे सांग, काय काळजी माझ्या मनात आहे सांग. त्यावेळेला राधा म्हणते की मी शपथ घेतली आहे, म्हणजे कृष्णाने शपथ घेतलेली आहे की मी शस्त्र उचलणार नाही. आणि ज्यावेळेला त्या रणभूमीवरती असा प्रसंग असेल की अभिमन्यू मृत्युमुखी पडत असेल, कुठेतरी अर्जुनाकरता रथ मागे घ्यावा लागत असेल, कधीतरी भीमाची गदा कमी पडत असेल, या सगळ्या वेळेला मी शस्त्र उचलल्याशिवाय कसा राहीन? आणि त्यावेळेला जर मी शस्त्र उचललं तर माझी प्रतिज्ञा पूर्णपणे मोडेल आणि हीच प्रतिज्ञा आहे की शस्त्र न घेता हा संग्राम घडवायचा आहे, तर मी हा कसा घडवू शकेन? एवढं सामर्थ्य मी कुठनं आणू, एवढी ताकद मी कुठनं आणू? आणि त्यावेळेला त्या प्रसंगामध्ये माझ्या शक्तीला कसं रोखू? माझ्या शक्तीला पण रोखलं गेलं पाहिजे, कारण ज्या वेळेला आवेग आहे आपला आहे ना की एक बार मैंने ठान ली फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता, मग त्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर आपल्याला कंट्रोल करून करणार, त्यावेळेला आपल्याला कंट्रोल कसं काय करायचं हा प्रश्न कृष्णाला स्वतःला पडलाय की त्यावेळेला मी स्वतःच सुद्धा ऐकणार नाही आणि मला तर हा संग्राम असा घडवायचा आहे ज्याच्यामध्ये मला शस्त्र उचलायचं नाही. त्यावेळेला राधेकडे बघितलं, त्यावेळेला राधेने सांगितलं की तुमचा हात इकडे द्या आणि कृष्णाचा हात हातामध्ये घेतला आणि हातावरती त्यावेळेला कृष्णाच्या त्यांनी एक धागा बांधला. तो धागा हातावरती बांधल्यानंतर तो लाल पिवळा जसा नाडा असतो तसा नाड्यासारखा तो धागा होता आणि तो धागा राधेने हातावरती बांधला आणि सांगितलं की हा धागा आहे ना, हा पडून देऊ नका. आणि ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की आता हातामध्ये शस्त्र घ्यावं, त्याच्या वेळेला तुम्ही या धाग्याकडे बघा, या धाग्याकडे गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही राधेला वचन दिलंय की मी शस्त्र उचलणार नाही. कृष्णापेक्षा सुद्धा राधा मोठी आहे, का तर राधा हे कृष्णाचं प्रेम आहे. प्रेम हे आपल्या अस्तित्वापेक्षा मोठं आहे. आपण आपल्या अस्तित्वामध्ये स्वतःच ऐकू शकत नाही, पण त्याच्यापेक्षा मोठं प्रेम आहे, ते तुम्हाला गप्प बसवतं, ते तुम्हाला काही करून देत नाही.
आणि त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण परमात्माला त्या सर्वात मोठ्या चिंतेचं, त्या काळजीचं पूर्णपणे म्हणतात तसं सोल्युशन मिळालं. भगवान श्रीकृष्ण परमात्माने आनंदाने हातामध्ये तो धागा बांधून घेतला आणि ज्या वेळेला असा प्रसंग आला की खरोखर आता शस्त्र उचलायचे, त्यावेळेला त्या धाग्याकडे बघितलं आणि त्याच वेळेला परमात्मा स्वतः शांत झाला. जो अमर्याद पुरुषोत्तम आहे, जो कुणाच्याही मर्यादेमध्ये नाही, तो मर्यादेमध्ये असतो, तो अमर्याद असलेला कृष्ण त्याला सुद्धा मर्यादेमध्ये आणू शकतो, ते प्रेम असतं. तर मग असं प्रेम आयुष्यामध्ये जर लाभलं तर प्रत्येक गोष्ट ही खूप सहज होऊन जाते, खूप सोपी होऊन जाते. आणि सर्वात मोठी गोष्ट घडते ती म्हणजे अहंकार संपायला सुरुवात होते. अहंकार त्याच्यामध्ये पूर्णपणे निघून जातो, मोह त्याच्यामध्ये पूर्णपणे निघून जातो, अपेक्षा त्याच्यामध्ये पूर्णपणे संपून जातात आणि राहतो तो फक्त सहवास. त्या व्यक्तीचा फक्त सहवास लागला पाहिजे, त्या व्यक्तीचा फक्त सहवास मिळाला पाहिजे. जर त्याचा सहवास मिळाला तर सगळं काही मिळालं. आणि असा सहवास ज्यावेळेला आपल्याला ओढ निर्माण होते, त्या सहवासाची आपल्याला ध्यास निर्माण होते, ती ध्यासच आपल्याला त्या ठिकाणी ओढून देते. आपण म्हणतो की शिर्डीला जायचंय, मला बरेच दिवस साईबाबांनी बोलवलं नाही. खरोखरी बोलवल्याशिवाय तू जाऊ शकत नाही, शंभर टक्के जाऊ शकत नाही. स्वामी समर्थांकडे अक्कलकोटला जायचं असेल त्यांनी बोलवल्याशिवाय जाऊ शकत नाही. साईबाबांकडे शिर्डीला जायचं असेल बोलवल्याशिवाय जाऊ शकत नाही. गोंदवल्याला जायचं असेल तुम्हाला गोंदवलेकर महाराजांकडे, त्यांनी बोलवल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही. ते तेव्हाच बोलवतील ज्यावेळेला तुमच्या मनामध्ये ध्यास निर्माण होईल, आणि ध्यास तेव्हाच निर्माण होईल जेव्हा त्यांच्याबद्दल प्रेम निर्माण होईल. त्या प्रभूविषयी, परमात्म्याविषयी किंवा जे तुमचे इष्ट आराध्य आहेत, जे तुमचे गुरु आहेत, त्यांच्याबद्दल फक्त प्रेम मनामध्ये निर्माण करा. बस प्रेमाची भावना निर्माण करा. एकदा प्रेम त्याच्यामध्ये आलं की बस मग सगळं काही साकारलं एवढं समजा. आणि त्या प्रेमामधनं मग असा ध्यास निर्माण होतो जो सहवासाचा ध्यास निर्माण होतो. आणि जसं आपण प्रेम देत जातो तसं प्रेम आपल्याला मिळतही जातं. ज्याला प्रभूचं प्रेम मिळालं त्याला आयुष्यामध्ये दुसरं काय पाहिजे. रामाच्या जीवनामधला एक सुंदरसा एक असा किस्सा आहे की राम सगळं झाले, आई अयोध्येमध्ये आले आणि अयोध्येमध्ये परत आल्यानंतर राम राजे झाले. सीतेला घेऊन त्या ठिकाणी सिंहासनावरती बसले आणि सिंहासनावरती बसल्यावर लक्ष्मणाला सांगितलं, भरताला सांगितलं की अयोध्येचा सगळा खजिना उघडा आणि मला आज या सगळ्या वानर सेनेला भरभरून काही मला त्यांना द्यायचंय. माझा पहिला दिवस राज्य कारभाराचा आहे आणि या लोकांमुळे हा दिवस मला बघायला मिळालाय. माझं सगळं काही अस्तित्व असेल तर त्यांच्यामुळे आहे, तर मला त्यांचा प्रत्येकाचा सत्कार करायचा आहे. बस राम म्हणला तिथे काय अयोध्येचं ते कोठार उघडलं गेलं आणि काय अमाप त्याच्यामध्ये खजिना संपूर्ण, आणि खजिना म्हणजे की एक एक टोपली टोपली भरून आणून दिलं. प्रत्येकामध्ये सुवर्ण मोहरा होत्या, अगदी म्हणतात तसे सुवर्ण वस्त्र प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये होती आणि प्रत्येकाचं नाव पुकारलं जात होतं, प्रत्येकाचा सन्मान केला जात होता. मारुती राया पायाशी बसलेले होते, त्यांचं आपलं राम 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 चालू होतं. नलाचं नाव घेतलं गेलं, नीलाचं नाव घेतलं गेलं, जामवंताचं नाव घेतलं गेलं. एक एक जण आले आणि आपला प्रत्येक जण सन्मान स्वीकारत होता. रामाने इतकं भरभरून दिलेलं होतं. अहो राम तो जिथे राम नाम आलं तिथे सगळं काही आलं. त्या रामाने केलेला सत्कार, त्यांनी दिलेलं दान म्हणजे काय मोठी गोष्ट असेल ती. आणि प्रत्येकाने अशा टोपल्या टोपल्या भरून ते प्रत्येकाला प्राप्त झालं. प्रत्येकजण समाधानी होता अंतःकरणामध्ये की खरंच रामाने आम्हाला काहीतरी दिलं आणि रामाच्या हातून आम्हाला काहीतरी प्राप्त झालं. त्या प्रत्येकाच्या ठिकाणी एक एक आनंदाचा असा धागा निर्माण होत होता, प्रत्येकाला सुखद अनुभव त्याच्यामध्ये येत होता आणि त्याच्यामध्ये एक नाव निर्माण झालं. जे एक नाव त्याच्यामध्ये निघालं ते म्हणजे मारुती रायाचं पवनसुत हनुमान. आणि पवनसुत हनुमान म्हणल्यानंतर हे राम राम म्हणत असलेले एकदम जागृत झाले आणि जागृत झाले आणि उभे राहिले. राम होता तो पाच पायऱ्या चढून मग त्याचं सिंहासन होतं, पंच प्राणाचं सिंहासन होतं. आपले सुद्धा पाच प्राण आहेत, तशा पाच पायऱ्या आहेत, त्या पाच पायऱ्यांच्या वरती रामाचं सिंहासन येतं, त्याच्यावरती प्रभू राम बसतात. प्रभू राम स्वतः पाच पायऱ्या उतरून खाली आले, हनुमानाच्या समोर आले आणि हनुमानाला आलिंगन दिलं, मिठीमध्ये घेतलं आणि मिठीमध्ये घेऊन सांगितलं की बस, याला देण्यासारखं माझ्याकडे काही नाही, याने आयुष्यामध्ये माझ्याकरता जे केलंय ते याच्याकरता देण्याकरता माझ्याकडे काही नाही. आणि घट्ट मिठी मारली. त्यावेळेला कानामध्ये सांगितलं की उतराय करायचं म्हटलं म्हणजे परतावा करायचा म्हटलं तर देण्यासारखं खूप काही आहे, पण खरोखरी त्या गोष्टीची किंमत नाही. जे तू मला दिलंय ते मी तुला कधीच देऊ शकत नाही आणि मला त्या ऋणामध्येच राहायचंय, तुझ्या ऋणामध्ये मला राहायला आवडेल असं म्हणून अजून आलिंगन दोघांनी घट्ट केलं आणि ती मिठी पूर्ण झाली. ज्यावेळेला ते आलिंगन पूर्ण झालं, राम बाजूला झाले, पुन्हा आपल्या सिंहासनावर जाऊन बसले. तिथे उपस्थित प्रत्येकालाच हे लक्षात आलं की आज जे हनुमानाला भेटलं ते आम्हाला मिळालं नाही. आज आमच्या सगळ्यांच्या पगड्या खरोखरी जड आहेत, त्या परड्या जड आहेत, त्या टोपल्या जड आहेत, आम्ही सगळं जड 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 आम्हाला प्राप्त झालंय, पण खरोखरी जे हनुमानाला मिळालं ते आम्हाला मिळालं नाही. आणि आयुष्यामध्ये प्रभूचं प्रेम ज्याला भेटलं त्याला बस चिकार झालं, बाकी लौकिक जीवनामधलं काय भेटो न भेटो त्याची काही किंमत नाही. ते सगळेजण ते होते ते सगळे रामाकरताच होते, त्यांना सगळ्यांना रामाबद्दल आदरच होता, रामाला सुद्धा त्यांच्याबद्दल आदरच होता. त्यांनी प्रत्येकाकडे रामाकरता काहीतरी कार्य केलेलं होतं, परंतु त्याला प्रत्येकाला लौकिक जीवनामधली काहीतरी गोष्ट हवी होती. राम कुणालाच नको होता, राम कुणालाच हवा नव्हता, राम फक्त एकट्या हनुमानाला हवा होता. म्हणून ज्यावेळेला हनुमानाचं नाव आलं त्यावेळेला राम त्या पाची पायऱ्या उतरून खाली आले आणि त्यावेळेला हनुमानाला आलिंगन दिलं आणि आलिंगन दिलं ते प्रेम हे प्रभू रामचंद्रांचं हनुमानाला मिळालं. का तर ते प्रेमच त्याला फक्त हवं होतं, त्याला फक्त राम हवे होते आणि बाकीच्या लोकांना रामाचं वैभव आणि रामाचं लौकिक जीवनामधलं स्थान ते हवं होतं. आपल्या जीवनामध्ये आपल्याला नक्की काय हवंय ते आपण समजून घ्यावं. ज्यावेळेला आपल्याला फक्त राम हवा असेल त्यावेळेला समजावं आपल्याप्रती प्रेम आहे, आणि ज्यावेळेला आपल्याला इतर गोष्ट हव्या असेल त्यावेळेला हे समजून घ्यावं की आपल्याला राम नकोय, आपलं रामावर प्रेम नाहीये, तर रामाप्रती आपला मोह आहे. ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा विसर पडेल आणि फक्त राम हवा आहे एवढं ज्यावेळेला वाटेल त्यावेळेला खरं प्रेम उत्पन्न होईल आणि तेव्हा राम आपल्या सगळ्यांवर प्रेम करेल, तुमच्यावरही प्रेम करेल, माझ्यावरही प्रेम करेल. जसं त्याने हनुमानाला घेतलं ना मिठीमध्ये, तसं आलिंगनामध्ये तुम्हालाही घेईल, मलाही घेईल. हा फक्त तेवढा हनुमानासारखं प्रेम आपण करायला पाहिजे, मोहामध्ये न अडकता सर्वस्वाचा त्याग करून प्रेम करायला पाहिजे. तर असं प्रेम रामावर करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.